हिच्याकडं बघत आता मी. का ग?
अयो.
काय येऊ एवढ्या शेरडा करडा इकायला मालकीन झालीस का काय तू?
काय झालंय?
शेरडा इकून भावाला पैसे पाठवायला लागले, मी घरी नसलं तू घरी इकून पाठवीशील. आकलीचा भाग आहे का तुला? हा,
अहो आत्या, दुखत होत म्हणून पाठवले.
काय दुखत होतं म्हणून पाठवलं? तुझ्या बापाच्या घरचं पाठवलंस का?
आत्या,
हा, माझ्या घरातली लुस्कन का करते? तुला संसार परपंचाचं काय घेणं देणं आहे का नाही? परपंचाचं काय आदत काय त्याची अक्कल आहे का नाही?
एवढ्या गोष्टीला काय हे करायचं असतंय का काय? सोडा इकडं.
एवढ्याशा गोष्टीला तुला एवढीशी वाटती का ती गोष्ट? कमी वाटती का?
काय?
एवढी 10-12 हजाराची तू शिर्डी ऐकली आणि भावाच्या तिकडे दुखण्याला पैसे पाठवले, तुला कमी गोष्ट वाटते का ती? माझ्या घरातल्या परपंचाची नुकसान करून.
तुम्हाला माणसं महत्वाचे आहेत का शेळ्या? ते शेळ्या महत्वाच्या आहेत त्या.
अगं तुझ्या माणसाचा काय तो ताब्या घातलाय का?
दे त्यांना.
भावाचं, भावजाईचं, भाऊ परत बापाचं, आईचं, सगळ्याचा ताबा घेतला का तू?
कुठं?